प्रभाग क्रमांक 1 मध्ये मोफत महाआरोग्य शिबिर संपन्न, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. 9 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 1 मध्ये डॉक्टर सचिन देवरे आणि डॉक्टर प्रतीक्षा सचिन देवरे पिंगळे यांनी दिंडोरी रोड येथील अभिषेक प्लाझा हॉलमध्ये आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराला प्रभागातील नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. एकूण 1650 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने ही सामाजिक सेवा म्हणून हा उपक्रम राबविण्यात आलाय. या शिबिरात मोफत नेत्ररोग, दंतरोग, हृदयरोग, मधुमेह, त्वचारोग, स्त्रीरोग, बालरोग, पोटाचे छातीचे विकार, हाडांचे व मणके विकार, मूळव्याध, भगंदर विकार इत्यादी अशा अनेक आजारांची तपासणी करून उपचार करण्यात आलाय. या शिबिरात शहरातील नामवंत डॉक्टर्स उपस्थित होते. या शिबिरासाठी Sai Samarth hospital, Birla eye hospital यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिरात विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला आणि तरुण वर्गाचा सहभाग उल्लेखनीय होता. ह्यात प्रामुख्याने 1100 नागरिकांनी स्वतःची ब्लड शुगर चेक करून घेतली आहे. नागरिकांनी आरोग्य तपासणीसह आवश्यक वैद्यकीय सल्ला घेतलाय. सामाजिक बांधिलकीतून आरोग्य जनजागृतीसाठी केलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या आरोग्य शिबिरामुळे नागरिकांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व वैद्यकीय बांधव, डॉक्टर्स, पॅथॉलॉजिस्ट, फार्मासिस्ट आणि आरोग्य सेवक यांनी डॉक्टर सचिन देवरे यांनी आयोजित केलेल्या शिबिराच्या यशस्वीतेसाठी एकजुटीने मदत केली आहे. समाजात सकारात्मक बदल शक्य आहे आणि तो घडवण्याची ताकद डॉक्टर सचिन देवरे यांच्या टीममध्ये हे या उपक्रमाने दाखवून दिलंय. डॉक्टर सचिन देवरे हे नागरिकांच्या प्रत्येक लहान मोठ्या आरोग्य समस्येला तत्परतेने साथ देणारे खऱ्या अर्थाने आरोग्यदूत म्हणून ओळखले जातात. त्यांच्यासोबत डॉक्टर सौ प्रतीक्षा सचिन देवरे हे देखील सर्व सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेऊन त्यांना मदत करत असतात. समाजसेवेला प्राधान्य देणारे देवरे कुटुंब आज मोठा निर्धार व्यक्त करत आहे. यापुढे ते प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांची मोफत तपासणी करणार आहे. म्हणजेच प्रभाग क्रमांक 1 मधील राहणाऱ्या कोणत्याच रुग्णाकडून ते फी स्वीकारणार नाहीत, असेही त्यांनी आज सर्वांसमोर जाहीर केलंय. त्याचप्रमाणे यापुढे प्रभाग क्रमांक 1 मधील कोणत्याही नागरिकाला मोफत नेत्र तपासणी करावयाची असेल तर त्यांनी डॉक्टर सचिन देवरे सर यांना संपर्क साधावा.
नमस्कार, जय श्रीराम. आज भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे मी डॉक्टर सचिन रंजना रंगराव देवरे व माझी मिसेस डॉक्टर प्रतीक्षा सचिन देवरे, आम्ही प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ माता भगिनी, बंधू भगिनींसाठी आज इथे अभिषेक प्लाझा या हॉलमध्ये सर्वांसाठी महाआरोग्य शिबिर आयोजित केले होते. आज सकाळी 9:30 पासून या शिबिराची सुरुवात झाली. सदर शिबिरामध्ये सर्व शरीराची तपासणी आम्ही मोफत करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने BP, sugar, ECG, डोळ्यांची तपासणी, डेंटल तपासणी, त्याचबरोबर त्वचारोग तपासणी असेल. माझे काही सर्जन मित्र आहेत ते इथे उपस्थित होते, लहान मुलांचे तज्ज्ञ इथे उपस्थित होते, त्याचप्रमाणे मेंदुरोग तज्ज्ञ असतील, हे सगळे माझे सगळे सहकारी डॉक्टर मित्र इथे उपस्थित होते. आम्ही सर्वांनी मिळून प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी केलेली आहे. आमच्या या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल मी प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व नागरिकांचे आभार मानतो. यापुढेही सर्व माता माऊलींनी आणि या सगळ्या जनतेने माझ्या पाठीमागे असंचपणे खंबीरपणे उभं राहावं ही आपणास नम्र विनंती करतो. आपल्याला या प्रभागामध्ये बदल घडवायचा आहे आणि या बदलासाठी आपण सर्वांनी एक तरुण आणि उच्च शिक्षित उमेदवार म्हणून येत्या महापालिका निवडणुकीमध्ये आपण खंबीरपणे माझ्या पाठीशी उभं राहावं ही आपणास नम्र विनंती. धन्यवाद. जय श्रीराम.
माझं नाव सारिका अनिल मोरे. मी या मेरी म्हसरूळ परिसरातच राहते. आपल्या परिसरामध्ये डॉक्टर सचिन देवरे हे आहेत. ते दरवर्षी काही ना काही नेहमीच सामाजिक कार्यासाठी काही ना काही कामं करत असतात. आजही त्यांनी आपल्या ह्या प्रभागामध्ये आणि मोफत आरोग्य तपासणी ठेवली आहे, तर त्याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे आणि नेहमीच त्यांचा प्रत्येक कामामध्ये सक्रिय सहभाग असतो. प्रत्येकाच्या मदतीला ते धावून जातात. आरोग्याच्या बाबतीत तर त्यांनी कधीही आजपर्यंत कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रत्येकाच्या मदतीला धावून गेले आहे. असंच त्यांच्या हातून नेहमी समाजकार्य घडावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
सचिन देवरे, पिंगळे. तुम्ही बघू शकता, आम्ही आज प्रभाग क्रमांक 1 मध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले आणि भरपूर पेशंटनी चांगला रिस्पॉन्स दिला. आता दुपारचे 12-1 वाजले. 1100 पेशंटची आतापर्यंत शुगर तपासणी झाली. मी स्किनचे पेशंट बघितले, मलाही खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. शेवटी आरोग्य हीच धनसंपदा हे आमचं ब्रीदवाक्य आहे आणि सेवा हा आमचा धर्म असल्यामुळे आम्ही सर्व डॉक्टरांनी जे समाजकार्य हाती घेतले ते उत्कृष्टपणे आम्ही पार पाडत आहोत. आणि आम्ही नवरात्रीमध्ये सुद्धा पूर्ण 10 दिवस महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर ठेवलं होतं. त्यामध्येही महिलांनी खूप चांगली तपासणी करून घेतल्या. मुलींमध्ये जे PCODचं प्रमाण वाढलंय, महिलांमध्ये स्थौल्य, हार्मोन इम्बॅलन्स हे जे आजार आहे यांचं आम्ही चांगलं निदान केलं, त्याच्यावर ट्रीटमेंट केली, महिलांना चांगला आहार दिला. त्यानंतर एक्सरसाइजचं महत्त्व समजून सांगितलं, योगासन, प्राणायाम यांचं महत्त्व समजून सांगितलं आणि आज चांगला रिस्पॉन्स मिळाला. मी सर्वांचे धन्यवाद करते. समाजसेवा हाच आमचा धर्म आहे आणि आरोग्य ही धनसंपत्ती आहे. तुम्ही आरोग्याची काळजी घ्या, तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. महिलांनी स्वतःच्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. तुमचे शरीरातले व्हिटॅमिन B12, calcium, protein याची नेहमी तपासणी केली पाहिजे. तुमचे केस गळत आहेत वर्षानुवर्ष, त्याच्यावर तुम्ही ट्रीटमेंट घेतली पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.